सकाळच्या अशा कोवळ्या उन्हामध्ये, हेमंत ऋतूमध्ये, थंडीमध्ये असं सकाळचं ऊन घेत घेत शरीराला आपल्या ऊर्जा मिळवून देणे ही अतिशय आरोग्यदायी अशी गोष्ट आहे. उगवत्या सूर्याला वंदन करून त्याच्याप्रती कृतज्ञ राहून उद्यन्नद्य मित्रमः आरोहन्युत्तरान दिवं हृद्रोगम मम सूर्य हरिमाणंच नाशया असं ऋषीमुनी म्हणतात. या उगवत्या सूर्याला वंदन करून, हे सूर्यदेवते, मला ऊर्जा प्रदान कर आणि हृद्रोगम मम सूर्य हरिमाणंच नाशया, माझ्या हृदयामध्ये असणारे जे दोष आहेत ते दूर कर. हरिमाणम म्हणजे कावीळ, यकृताचं कार्य चांगलं होण्यासाठी सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते. त्याचा जो यू व्ही बँड आहे ना, हा अतिशय आरोग्यदायी आहे जर योग्य मात्रेत योग्य प्रमाणामध्ये घेतला तर. आणि हल्लीच्या काळात तर आत्ता सांगायलाच नको, ज्या लहान मुलांना कावीळ होते बघा, अगदी जन्म झाल्या झाल्या एक चार दिवसामध्ये कावीळ अशी व्हायला लागते, मुलगा मूल असं पिवळं पडायला लागतं आणि मग डॉक्टर सांगतात मुलाला कावीळ झाले, ज्युवेनाईल जॉन्डिस, आणि मग त्याला पेटीत ठेवावं लागेल. मग त्याच्यासाठी यू व्ही बँड असलेले ट्यूब्स असतात त्या पेटीमध्ये आणि मग त्या बाळाला त्या पेटीमध्ये ठेवतात. अरे निसर्गामध्ये असं छान ऊन जे आहे ना, ते ऋषीमुनींनी कधीच सांगून ठेवलं आहे, हरिमाणम च नाशया, माझी कावीळ दूर कर, माझ्या शरीरातला जो पित्तदोष आहे त्याचं योग्य परिणमन होऊ द्या. सूर्याचा प्रकाश अंगावर पडल्यावरती ती लहान मुलांची कावीळ कमी व्हायला लागते. पेटीमध्ये ठेवतात ना, तीही क्रिया तीच. हा यू व्ही बँड हा निसर्गतः आपल्याला मिळवायचा आहे <clears throat> आणि हा ऋतू त्याच्यासाठी अत्यंत उत्कृष्ट आहे. पुरुषांनी तर सर्व कपडे, शर्ट, बनियान काढून असं उन्हामध्ये बसून सगळ्या अंगाला ऊन घ्यायला हरकत नाही. स्त्रियांना मर्यादा येते आणि त्याच्यासाठी श्रीवल्लभ आयुर्वेद आश्रमामध्ये असं काही अंतर स्त्रियांसाठी अशा एक हिरव्या रंगाचं असं एक आच्छादन वस्त्राचं केलेलं आहे, ज्याच्यामध्ये अगदी सेफली स्त्रिया आतमध्ये जाऊन त्यांचे कपडे खुंटीला लावून ठेवून आतमध्ये असं सूर्यस्नान करू शकतात. बाहेर एखादी स्त्री त्यांच्या राखणीसाठी राहू शकते आणि सर्व अंगाला असं ऊन मिळालं की कमीत कमी वेळामध्ये अधिकाधिक व्हिटॅमिन डी शरीराला मिळवता येतं. आणि नुसतं व्हिटॅमिन डी नाही हो, ही ऊर्जा आहे. सगळा हा ऊर्जेचा खेळ आहे. आपल्या शरीरावरती असा सूर्यप्रकाश पडला की आपलं मणिपूर चक्र जे आपल्या नाभीमध्ये स्थित असतं ना, ते ॲक्टिवेट होतं. आपले ध्येय प्राप्त करण्यासाठीची ऊर्जा, ॲम्बिशन्स, काहीतरी करण्याची इच्छा ही ह्या सूर्याच्या ऊर्जेकडून मिळवून घ्यायची आहे, मणिपूर चक्राला ॲक्टिवेट करून. आणि त्याच्यासाठी हे सूर्यस्नान अत्यंत आवश्यक आहे. आयुर्वेदामध्ये युक्त्या अर्ककिरणान स्वेदम, स्वेदनच घ्यायचं एक प्रकारचं, पण युक्तीने घ्यायचं आहे. डोळ्यामध्ये सूर्यकिरण जायला नको आहेत म्हणून डोक्यावरती काही समजा घ्यायला हरकत नाही, टॉवेल गुंडाळून घ्यायला हरकत नाही, पण बाकी सगळ्या अंगाला छान असं सूर्यस्नान करून घ्यायचं आहे. आणि हे अनेक लोकांना त्वचेच्या आरोग्यासाठी सुद्धा आवश्यक असतं. अगदी दहा अकरा वाजेपर्यंतच ऊन नक्की घ्यायला हरकत नाही या ऋतूमध्ये. उन्हाळ्यामध्ये असेल तर दहा अकरा वाजता सुद्धा ऊन भासतं, पण थंडीच्या दिवसामध्ये अकरा वाजेपर्यंतचं ऊन अगदी बिनधास्त घ्यायला हरकत नाही. हाडांना बळकटी येण्यासाठी, हृदयाला बल मिळण्यासाठी, सगळ्या रक्तवाहिन्यांमध्ये अतिरिक्त असलेल्या कफदोषाचं विलयन करण्यासाठी अत्यंत उपयोगी असणारं असं हे सूर्यस्नान नक्की घ्या. अनेक लोकांना सकाळी कामावर जावं लागतं. सकाळी सात वाजतांची शिफ्ट, शाळा, नोकरी याच्यामध्ये लोकांना वेळच नाही आहे. आणि मग हे असं सूर्यस्नान मिळवण्यासाठी कुठेतरी बीचवर जा, कुठेतरी सुटी काढा, असं करावं लागतं. वेळ नाही आहे माणसाकडे. सकाळच्या वेळेमध्ये असं आठ, साडेआठ, नऊ वाजतांचं ऊन घेणे म्हणजे अतिशय सुखद अनुभव आहे. ज्या लोकांचे सांधे दुखत असतात, कंबर दुखत असते, मान दुखत असते, स्नायू दुखत असतात, त्यांना असं ऊन मिळालं ना की ते पेन कमी होतं. एक मसल फटीग असतो तो कमी होतो. त्या सर्व स्नायूंना, हाडांना ऊर्जा मिळाली, छान नवीन रक्त मस्त छान खेळलं की कंजेशन कमी होतं आणि अतिशय बरं वाटतं. थोडा अल्पसा घामसुद्धा येणं अपेक्षित आहे. या सूर्याच्या उन्हामध्ये बसून फार व्यायाम करा असं पण नाही. अगदी हलकी योगासनं, अगदी हलके सूर्यनमस्कार एक दोन असे करा आणि काही नाही जमलं तर स्वस्थ बसा, पण अंगावरती ऊन घ्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी, मेंदूला अतिशय छान अशी ऊर्जा मिळण्यासाठी हे गरजेचं आहे. अनेक तरुण पस्तीस चाळीस अशा वयाचे आमच्याकडे येतात, डॉक्टर अहो आमच्या लक्षात राहत नाही काही, कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही आहोत, कामावर लक्ष देऊ शकत नाही आहोत, ऊर्जा वाटत नाही आहे, असं काय काय सांगत असतात. आणि मग त्यांना औषधं देण्यापेक्षा या अवस्थेमध्ये असं सूर्यस्नान करून ऊर्जा मिळवून मेंदूला अशी तरतरी आली पाहिजे. ही सवित्र देवता आहे. आणि जो गायत्री मंत्र आहे ना, तो काय म्हणतो, धियो यो न प्रचोदयात. आमच्या बुद्धीला अशी चालना मिळू दे, प्रेरणा मिळू दे, ऊर्जा मिळू दे. ही प्रार्थना सूर्यदेवतेकडे करायची आहे आणि त्याच्यासाठी उन्हामध्ये बसून करणं आवश्यक आहे, बंद खोलीमध्ये बसून नव्हे. छान असं निसर्गाच्या सान्निध्यात यायला हवंय, असं छान अंगावर ऊन घ्यायला हवंय. एक दहा मिनटं, पंधरा मिनटं, अर्धा तास आपल्या शक्तीप्रमाणे, आपल्या ताकदीप्रमाणे असं ऊन मिळालं ना की सर्व शरीरभर ऊर्जेचा असा संचार होतो. आणि हा असा सूर्यस्नानाचा आनंद घेत घेत मला जे सुचतंय सहजगत्या बोलण्यासाठी ते मी या व्हिडिओमध्ये बोलत असतो. तो विचार महत्त्वाचा आहे. आपलं मणिपूर चक्र, जसं बीजमंत्र आहे रम, तो रम हा आपल्या मनातली भीती, काळजी, शोक, भय हे सर्व दूर करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. रम म्हणजे आनंद, रममाण होणे. या रम या बीजमंत्राचा उच्चार करत आपल्या नाभिस्थानातून ऊर्जा सर्व शरीरभर संचार करण्यासाठीचा हा अतिशय सुखद असा क्षण आहे. तो उन्हामध्ये बसून जर घेतलात ना तर आहा, चेहऱ्यावरती तेज येण्यासाठी, त्वचेला कांती मिळण्यासाठी, हृदयाला बल प्राप्त व्हावं याच्यासाठी, यकृताचं आरोग्य चांगलं व्हावं याच्यासाठी, आपल्या नाभीला बल मिळून आपल्या ग्रहणी, आपली आतडी या सर्वांना ऊर्जा मिळण्यासाठी अतिशय सुंदर असं हे सूर्यस्नान या हेमंत ऋतूमध्ये थंडीच्या काळात जरूर घ्या. अनेक लोकांना नाकामध्ये कंजेशन असतं, सकाळी शिंकत असतात, तोंडावर पाणी मारलं की फटाफट शिंका. सकाळी अशा शिंका ॲलर्जिक ज्या असतात त्याच्यामध्ये नाकातलं कंजेशन वाढतं. हे कंजेशन कमी करण्याचा अतिशय सुंदर उपाय म्हणजे असं अंगावरती ऊन घ्या, चेहऱ्यावरती ऊन घ्या, हलके फोमेंटेशन होऊ दे. स्टीम कशी असते तसं सूर्याचं ऊन मिळालं की सगळ्या रक्तवाहिन्या विस्फारण पावतात, व्हेसल्स डायलेट होतात आणि त्यांच्यामधून छान नवीन रक्त असं खेळायला लागतं. नाकामधलं कंजेशन, घशामधलं कंजेशन, निरनिराळ्या सायनसेसमधलं कंजेशन हे कमी व्हायला लागतं आणि अतिशय सुंदर वाटतं. हे असं ह्या श्री वल्लभ आयुर्वेद आश्रमाच्या परिसरामध्ये असं ऊन खात खात कडेला गाई चरतायत. त्या गाई चरण्यामुळे जे गवत खाल्लं जातंय त्याचा अतिशय सुंदर असा एक गंध, सुगंध असा घेत घेत या आश्रमाच्या परिसरामध्ये आम्ही आमच्या पेशंट्सना सूर्यस्नान करायला लावत असतो आणि हे अतिशय आरोग्यदायी आहे. व्हिटॅमिन डीच्या गोळ्या किती खाणार हो? पावसाळ्याच्या काळामध्ये ऊन नसतं त्यावेळेला गोळी घेतली ठीक आहे, पण आता जर समजा पाऊस नाही आहे आणि असं सूर्य आपल्याला अखंड व्हिटॅमिन डी देण्यासाठी तयार आहे तर आपण का बरं असं सूर्यस्नान करू नये? निसर्ग, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आपल्याला अशी ऊर्जा अखंड देण्यासाठी बसलेले तयार आहेत. फक्त आपण ती ऊर्जा रिसीव्ह करण्यासाठी तयार पाहिजे. छान असं जमिनीवर बसावं. Mother Earth is blessing me, Mother Earth is healing me, Mother Earth is energizing me, Mother Earth is loving me अशी कल्पना करून पृथ्वीकडून ऊर्जा घ्या. छान अंगावरती असा वारा येत असेल त्या वायुदेवतेला धन्यवाद द्या. अंगावरती असं छान ऊन पडतंय त्या सूर्यदेवतेप्रती कृतज्ञ राहा. नाभिस्थानातून जे मणिपूर चक्र आहे, रम या बीजमंत्राचा अखंड उच्चारण करा आणि शरीरामध्ये ऊर्जा खेळवा. ऊर्जा ही खेळवण्यासाठी आहे, ब्लॉकेजेस नकोत, थांबायला नको तो प्रवाह. याच्यासाठी आवश्यक म्हणजे असं सूर्यस्नान करणे. त्याच वेळेला अशी थंडगार वाऱ्याची झुळूक येते ना, अतिशय सुंदर वाटतं. आणि या सर्व अनुभवांना असं ध्यानात घेऊन अतिशय छान असं माइंडफुल राहून, सजग राहून हे अनुभव घ्यायचे.
Manipur chakra म्हणजे साक्षात तेज महाभूत. तेज महाभूत is blessing me. Tej Mahabhut is healing me. Tej Mahabhut is energizing me. Tej Mahabhut is loving me. Wow, thank you, thank you, thank you. अशी ही रोजची सूर्य उपासना. जमिनीला नमस्कार, सूर्याला नमस्कार, वायुदेवतेला नमस्कार, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांना वंदन करून आपल्या दिवसाची सुरुवात करा आणि पहा दिवस किती सुंदर छान जात होते. धन्यवाद. Shrivallabh Ayurveda Ashram, Parinita women wellness clinic, Kherdi, Dapoli. Vaidya Sameer Mukund Paranjpe.